पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीतील चाहोली बुद्रुक आणि चाहोली खुर्द यांना जोडणारा रस्ता तीर्थक्षेत्र आळंदी विकास आराखड्यातून विकसित करण्यात आला. मात्र रस्त्याचे रुंदीप्रमाणे रुंदीकरण न झाल्याने रस्त्यावरून बाह्यवळण मार्गावरून रहदारी करणे धोक्याचे झाले आहे. या रस्त्यावर इंद्रायणी नदीवरील पुलावर शालेय मुलांची वाहतूक करणारी शालेय बसला अपघात झाला. यात सुमारे 70 मुले वाचली. या बाह्यवळण मार्गाचे दुतर्फा मोठ्या प्रमाणात कचरा टाकल्याने परिसरात दुर्गंधी पसरली. वाहन चालक, नागरिक यांना रहदारीत नाकमुठीत धरून चालावे लागते. यामुळे नागरिकांत नाराजी आहे. तीर्थक्षेत्र आळंदी विकास आराखड्याअंतर्गत करण्यात आलेल्या बाह्यवळण मार्ग पुलाजवळ धोकादायक वळण असून सदरचे वळण कमी करण्यासाठी रस्त्याच्या रुंदीप्रमाणे पुलाजवळ रस्ता विकसित करण्याची मागणी नागरिकांतून केली जात आहे. सदर ठिकाणाचा कचरा तात्काळ स्वच्छता मोहीम राबवून उचलण्याची मागणी जोर धरत आहे. पुलाचे दोन्ही बाजूला संरक्षक जाळी बसवण्याची आवश्यकता असून नुकत्याच बसला झालेल्या अपघातात 70 मुलांचे प्राण प्रसंगावधान राखत घेतलेल्या दक्षतेमुळे वाचले आहे. दुर्घटनेनंतर अद्यापही त्या ठिकाणाचे लोखंडी कठडे दुरुस्त करण्यात आले नसल्याने वाहनचालक आणि नागरिक धोकादायक स्थितीत ये जा करीत असतात. या बाह्य वळण मार्गावर खड्ड्यांचे साम्राज्य देखील असून खड्ड्यांमुळे वाहने चालवणे गैरसोयीचे होत आहे. पुलाजवळ माती साचल्याने पावसाचे पाणी साचून राहत आहे. यामुळे ये जा करणारे पदचारी यांच्या अंगावर पाणी उडून त्रासदायक झाले आहे. या प्रकरणी तात्काळ पुलाच्या रस्त्याची दुरवस्था दूर करण्याची मागणी नागरिकांच्या वतीने तुकाराम महाराज तांजणे यांनी केली आहे. या संदर्भात चाहोली खुर्द ग्रामपंचायतचे ग्रामविस्तार अधिकारी भाऊसाहेब जगदाळे म्हणाले, पंचायततर्फे संरक्षक जाळीसह स्वच्छतेचे काम केले जाईल. स्वच्छ भारत उपक्रम अंतर्गत वृक्षारोपण करून रस्त्याचे दुतर्फा स्वच्छता राहील, अशी ग्वाही त्यांनी दिली.